All is well and everything is well and everyone is well.
Comedy, mad comedy film आहे विथ सिच्युएशनल कॉमेडी इन्सिडेंट्स.
पात्र बोलतायत आणि त्यांच्या इंटरॅक्शनमधनं, त्यांच्या गिव्ह अँड टेकमधनं ह्युमर क्रिएट होतंय. तिकडे उगीच ट्रॉली चालली आहे, उगीच काहीतरी मी करिझमा दाखवायचा कॅमेराचा, असले प्रयत्न नाही केले आम्ही.
अमर अकबर अँथनी यांची फक्त नावं सोडली तर तसं त्या चित्रपटाचा आणि या चित्रपटाचा काही संबंध नाही किंवा साम्य नाही.
अगदी.
हा माझा पहिला मूवी आहे, म्हणून माझ्यासाठी ही जर्नी खूपच जास्त स्पेशल आहे.
बेसिक चांगुलपणा माणसात असतो या गोष्टीवर माझा विश्वास आहे आणि त्या बेसवरचा हा सिनेमा आहे.
नमस्कार, मी निलेश, Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एक धमाकेदार सिनेमा आपल्या भेटीला आलाय ज्याचं नाव आहे all is well आणि याच सिनेमाच्या निमित्तानं सिनेमाची तितकीच बहारदार टीम माझ्या भेटीला आलेली आहे, आपल्या भेटीला आली आहे लोकमत फिल्मीच्या स्टुडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत लोकमतमध्ये. सुरुवात मी अर्थात तिथून करतो आज प्रियदर्शन दादापासून. आपण हल्ली सिनेमाच्याच निमित्ताने भेटतोय आणि एकामागोमाग एक तुझे छान छान सिनेमे येत आहेत, ही खूप छान बाब आहे. पण या सिनेमाचं वेगळेपण म्हणजे सिनेमा तू लिहिलायस म्हणून तुझ्यापासून सुरुवात करतोय की तुझ्यासाठी हा सिनेमा किती स्पेशल आहे.
खूप वर्षांनी खरं तर मी कॉमेडी फिल्म लिहिलेली आहे. असं वाटतं 2019 नंतर कॉमेडी फिल्म लिहिली आहे. आम्ही जेव्हा एकत्र काम करायला लागलो तेव्हा ज्या गोष्टीपासून, म्हणजे जी गोष्ट आम्ही एक डोक्यात ठेवली होती त्या गोष्टीपासून फारकत घेत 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 तयार होत होते ते एक वेगळीच गोष्ट तयार झाली, मूळ गोष्ट बाजूला पडली. पण हे असं होतं आणि म्हणजे फोर्स्ड रायटिंग की आता ही गोष्ट आहे तर आता ह्या गोष्टीला धरूनच लिहायला पाहिजे, कितीही चांगलं किंवा वाईट झालं तरी हेच, तर त्याला काही अर्थ नाही आहे. आणि एस्पेशली कॉमेडीज ना, कॉमेडीज म्हणजे जेव्हा हे डोक्यात काही गोष्टी डोक्यात ठेवल्या असतात की एक्सप्लिसिट इंटिमेट सीन्स नको आहेत किंवा खूप ब्रुटल ब्लड व्हायलन्स नको आहे. ह्या दोन गोष्टी जर अवॉइड केल्या तर तिसरं एक मोठं हत्यार उरतं ते म्हणजे विनोद. तर मग काय करता येईल, पण नुसतं मग ते नुसता विनोद पण कधी कधी वर्क होत नाही. तसेसुद्धा माझे सिनेमे लिहून झालेत आणि ते पडलेत सुद्धा, जिकडे फक्त विनोद हा प्रामुख्याने समोर येतोय, बाकी त्याला काही दुसरा अँगल नाही आहे. पण इथे सिनेमा जरी विनोदी असला, सिनेमा एंटरटेनिंग जरी असला तरी जसं प्रत्येक विनोदी सिनेमाच्या पात्रांची जी काही ट्रॅजेडी असते किंवा मुळातच ते ट्रॅजिक असतात म्हणून आपल्याला त्यांच्यावर हसायला येतं, ते जर कॉमिक असतील तर ते अतिहुशार आणि थोडेसे उद्धट वाटू लागतात कॅरेक्टर्स.
खरंय.
तर ते ट्रॅजिक ह्या तीन मुलांची जी काय ट्रॅजेडी झाली आणि त्या तीन मुलांबरोबर त्या मुलींची जी काय ट्रॅजेडी होते आणि त्यातून जी काय कॉमेडी होते ती ही फिल्म आहे.
अगदी. पण all is well असंच नाव काय ठेवलं? म्हणजे याच्यात असं काय आहे की जे प्रेक्षकांना ऑल is वेल म्हणायला लावणार आहे?
आता नाव ठेवणं
<laughs>
म्हणजे मी काय हे टायटल दिलेलं नाही आहे ऑल is वेल, पण फ्रँकली स्पीकिंग मला टायटल सुचलेलंही नव्हतं. टायटल्स खूप आली होती डोक्यात, पण साधारणतः सिनेमात जे घडतं आणि ज्याच्या शेवटी ऑल म्हणजे everything ends well is all is well, म्हणजे इव्हेंच्युअली, तर त्या दृष्टीने ते आहे. दुसरी गोष्ट, सिनेमातल्या सिनेमालाही एक महत्त्व आहे. म्हणजे सिनेमात एक सिनेमाचा एक्सपिरियन्स घेणारा किंवा सिनेमाशी निगडीत असणारं पात्रसुद्धा आहे. आणि तसं पाहायला गेलं म्हणजे अगदी स्वतःच्या सिनेमाकडे थोडंसं क्रिटिकली पाहायला गेलं तर सिनेमातलं कुठलंही कॅरेक्टर निगेटिव्ह नाही आहे. म्हणजे निगेटिव्ह शेड असलेलं कॅरेक्टर आहे, पण त्यालासुद्धा ह्युमन बाजू आहे.
क्या बात,
इकडे कुणीही निगेटिव्ह नाही आहे की पूर्णपणे एक माणूस ब्लॅक आहे आणि हा माणूस संपला पाहिजे यातून, या सगळ्या पात्रांमधून तर सगळं काहीतरी खरं आहे, असं काहीही नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं all is well and everything is well and everyone is well.
क्या बात है, क्या बात,
So everyone is well हे काय पिक्चरचं टायटल होऊ शकत नाही, एव्हरीथिंग is वेल पिक्चरचं टायटल होऊ शकत नाही.
<laughs>
So all is well.
क्या बात है, क्या बात है. नक्षत्रा, तुझ्याकडे येईल. खूप आनंद होतोय तुला इतक्या दिवसाला मोठ्या पडद्यावरती बघताना. सगळेच एक्साइट आहोत. तुझा फॅन क्लब खूप मोठा आहे. तुझ्यासाठी ही जर्नी कशी होती?
खरं सांगू तर
नाही नाही, सॉरी, I am sorry. हां, ही जर्नी म्हणजे आत्ता जेवून आल्यानंतरची म्हणतोयस का?
ओके, सो ह्याचा रेफरन्स असा आहे, याचा कॉन्टॅक्स्ट असा आहे की मी प्रचंड भुक्कड आहे आणि सतत खात असते. स्वतः मी जस्ट जेवून आलोय म्हणून तो असं म्हणतोय.
नाही ग, मी असं नाही बोललो तुला.
ऑल is वेल फिल्मची जर्नी सांगायची तर it was hilarious. म्हणजे आम्ही जेवढी फिल्म प्रेक्षकांना बघताना हसायला येणार आहे किंवा ते जेवढे एन्जॉय करणार आहेत तेवढीच आम्ही ती फिल्मिंग करताना सुद्धा एन्जॉय केली. खूपच एन्जॉय, म्हणजे इतके तिथे किस्से घडायचे, जोक्स व्हायचे, एवढ्या काय काय गोष्टी व्हायच्या की आम्ही थांबायचो की जरा थोडा ब्रीदर घेऊया आता, मग पुन्हा स्टार्ट करूया सीन. आणि प्रियदर्शन दादा सेटवर खूप हसवायचा. आत्ता अभिनय नाही आहे पण अदरवाईज तो प्रत्येक <laughs> शब्दाला हसत होता आणि थांबत होता, कारण प्रियदर्शन दादा पटकन काहीतरी बोलून जायचा. स्वतः मात्र एकदम सटल फेस, म्हणजे पोकर फेस, अजिबात काही दाखवायचं नाही की काही झालंय. पण आम्ही खूप एन्जॉय केले आहेत जे काही दिवस आम्ही शूट केले आहेत ते. प्रत्येक सीन करताना धमाल यायची, खूप मजा केली. आणि Journey was very interesting, amazing, hilarious again, because आम्ही एक कॉमेडी, मॅड कॉमेडी फिल्म आहे with situational comedy incidents. So yes, खूप खूप मजा आली.
क्या बात आहे. अमायरा, तुझ्याकडे येईल. तुझ्यासाठी ही जर्नी निश्चित स्पेशल असणार आहे, तर ती का स्पेशल आहे हे तूच सांग आम्हाला.
तर हा माझा पहिला मूवी आहे, म्हणून माझ्यासाठी ही जर्नी खूपच जास्त स्पेशल आहे, कारण सगळ्या लोकांना मी पहिल्यांदा भेटली आहे. म्हणजे मी ओळखत होते त्यांना की मी त्यांना बघायचे टीव्हीवर, थिएटर्समध्ये, बट भेटणं is very different. आणि मग आपण भेटल्यावर ते कसे तुम्हाला आपलापणा दाखवतात, however they comfort you is very important. So पूर्ण टीमनी मला खूपच इतकं कम्फर्टेबल बनवलं की मी काही पण काही पण बोलून टाकते आता.
<laughs>
<laughs> सो
तिला खूप आपलेपणा मिळाला दिसतो तुमच्याकडनं.
हो, खूपच जास्त धमाल पण एवढीच केली, मज्जा पण एवढीच आली. It was fun.
अर्थात दिग्दर्शक म्हणून योगेश सर तुम्हाला विचारेन की जसं प्रियदर्शन दादा म्हणाला की मूळ कथेतनं आम्ही खूप त्याच्यावर काम करत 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 आम्ही या कथेकडे पोचलो. दिग्दर्शक म्हणून तुमच्यासाठी तुम्ही या सिनेमाकडे कसं बघता? टीजर आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे, एक वेगळा आशय समोर येतोय की आतापर्यंत तसा आशय कोणी घेतला नव्हता, तर दिग्दर्शक म्हणून ऑल is वेलकडे कसं बघता?
मुळात प्रियंदा जसं म्हणाले तसं की एक गोष्ट होती आमच्याकडे, जिस्ट होता, जर्म होता, पण तो इम्प्रोवाइज करणं आणि तो कुठेही क्लिशे न वाटता तरीसुद्धा लोकांना खूप जवळचा आणि सुसह्य, ज्याला म्हणतो ना की बाबा मला नाही पटलं आहे, मला नाही आवडलं आहे, नाही खटकलं मला हे, असं न होता बऱ्याचदा काय होतं की आम्ही काहीतरी वेगळा सिनेमा देतोय बघा, अशा स्टान्स घेऊन, जसं ते मागाशी म्हणाले ना की काहीतरी आउट ऑफ the box करायचं म्हणून मी काहीतरी करायला जातोय सिनेमा आणि आता बघा कसा होतोय. तर जसं म्हटलं की बऱ्याचदा त्या गोष्टी नाही ॲप्रिशिएट होत, नाही आवडत लोकांना. तर ते खूप जवळच आणि साधं सोपं सिम्पल वाटेल कॉमन मॅनसाठी, कारण की एकतर कन्झ्युमर आपला ऑडियन्स ठरलेला असला पाहिजे किंवा तो डिझाईन केलेला असला पाहिजे. तर ही फिल्म करताना आमच्या दोघांच्याही डोक्यात ती क्लॅरिटी होती की जसं ते म्हणाल तसं की व्हायलन्स नाही, अनावश्यक डबल मिनिंगचे डायलॉग्स नाहीत किंवा तशी पात्रही नाहीत की जी खोटी वाटतात बऱ्याचदा आपल्याला की अरे असं कुणी असतं का, असं माणूस नसतो कधी.
करेक्ट.
तर ते नसावं ह्या अनुषंगाने पूर्ण गोष्ट विणताना लिहिताना ती काळजी प्रियंदांनी पण घेतली आणि आम्ही पुढे पोर्ट्रे करताना, कास्टिंग करताना किंवा ते शूट करताना सुद्धा उगीचच लार्जर दॅन लाईफ शूट केलं असं नाही आहे. जिकडे गरज आहे तिकडे सीन्स ट्रीट केले गेलेले आहेत. जसं क्लायमॅक्स आहे आमचा, ॲक्शन सिक्वेन्स आहे, तो ट्रीट केला गेला आहे. पण जिकडे पात्र बोलतायत आणि त्यांच्या इंटरॅक्शनमधनं, त्यांच्या गिव्ह अँड टेकमधनं ह्युमर क्रिएट होतं आहे, तिकडे उगीच ट्रॉली चालली आहे, उगीच काहीतरी मी करिझमा दाखवायचा कॅमेराचा, असले प्रयत्न नाही केले आम्ही. परंतु एक नक्की की गोष्टीची जर्नी जी आहे ना ती तुम्हाला कुठेही सुटत नाही तुमच्याकडनं, तुम्ही कॅरी होता गोष्टीबरोबर, पात्रांबरोबर.
वा वा,
आणि तीन मित्रांची गोष्ट असं जरी असलं तरी आत्ता प्रियंदा म्हणाल तसं की ती पात्र खरी वाटतात, तुमच्या जवळची वाटतात.
ऑल टुगेदर एलियन्स कोणतरी आहेत आणि ती कुठल्या तरी परग्रहावर आलेत आणि असं कुठं असतात का, असं नाही आहे ते.
Correct.
मग उरला प्रश्न महत्त्वाचा म्हणजे कास्टिंगचा. वाणीश्री फिल्म प्रोडक्शन म्हणून बेळगावची कंपनी आहे, बेळगावचे प्रोड्युसर्स आहेत अमोद मुचंडीकर, वाणीश्री, वाणीताई, मल्लप्पा, असे 4-5 यंगस्टर्स आहेत ते ॲक्च्युली. खरं तर खूप वयस्कर असे नाही आहेत, फिल्म बॅकग्राऊंड काही नाही आहे, पण त्यांना मग हीच गोष्ट आणि आम्ही सगळे का महत्त्वाचे वाटलो, विशेषतः प्रियंदा आणि मी, तर त्यांना ते जाणवत होतं की आम्ही कुठेही गोष्टीकडे बघताना काहीतरी झबरा काहीतरी असं करतो किंवा असे स्टान्स नव्हते आमचे. आम्हाला एकच म्हणणं होतं की तुम्हाला काय वाटतंय प्रोड्युसर म्हणून, कारण की प्रोड्युसरचं से त्यातला खूप महत्त्वाचा असतो. त्यांचा जो स्टेक लागलेला आहे तो त्याला न्याय मिळायला लागतो.
Correct.
जर काही कोटी रुपये घालून जर निर्माता फिल्म करतोय तर आत्ता आम्ही जे बघतोय फिल्मकडे की आम्हाला ते जाणवतंय की यार यस, आपण ते अचीव करू शकलो जे कॉमन मॅनसाठी, जसं 10 वर्षाच्या मुलापासून ते अगदी 70-80 वर्षाच्या वयस्क माणसापर्यंत सगळ्यांनी विथ फॅमिली, फॅमकॉम आपण ज्याला म्हणू शकतो ना, किंवा आणि सिटकॉमसुद्धा अर्थातच, कारण की हे तिघंही पात्र जेव्हा एका शहरात येतात आणि एका मोठ्या स्कॅम नको म्हणूयात आपण त्याला, एका सिच्युएशनमध्ये अडकतात आणि मग त्यांना हे तीन हिरोईन्स त्यांच्या म्हणूयात आपण किंवा मैत्रिणी म्हणूयात, त्या कशा मदत करतात, हा बेसिक जर्म आहे.
Correct. अडकतात.
आणि त्यात मग कास्टिंगचा जो विषय आहे ना की कोण कास्ट, तर लिहिताना आम्ही कास्टिंग डोळ्यासमोर धरून लिहित होतो अशातला भाग नव्हता, पण डायलॉग्स करायला लागल्यानंतर मात्र तोपर्यंत आमचं बऱ्यापैकी क्लिअर झालं होतं की कोण कोण काय काय प्ले करेल. त्यात प्रियंदा आम्हाला सगळ्यांनाच दिसत होते, कारण की अकबरचं कॅरेक्टर प्ले करताना तो कसा असावा हे दिसत होतं, परंतु रोहितदा आणि अभिनय बेर्डे ही दोन पात्र माझ्यासाठी ऑल टुगेदर सरप्राईज नाही म्हणता येणार, माझ्यासाठी खूप ब्लेझिंग्ज आहेत, कारण की यांच्यावर मी पहिल्यांदा काम करतोय, पण मी काम करताना नटाचं अवधान काय असावं ना हे मला दिसत होतं रोहित दादांबरोबर काम करताना.
वा
आणि अभिनय ना सायलेंट किलर आहे, म्हणजे तो येतो येतो फिल्ममध्ये, तो प्ले करतोय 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 आणि कळतं की तो सीन घेऊन जातो.
वा
म्हणजे अमर खूप डोसाईल आहे, खूप लो प्रोफाईल आहे, इनोसंट आहे. अँथनी ॲम्बिशियस आहे, काहीतरी स्वप्न घेऊन आला आहे एका शहरामध्ये. आणि तेच अकबर, जसं ते म्हणतात नेहमी प्रियंदा की समाजात उपेक्षित राहिल्यानंतर रिबेल करून, बंडखोरी करून कोणतरी एक पात्र येतं आणि त्या पात्रांना इव्हेंच्युअली कॅरेक्टर्स भेटत जातात. त्याच्यामध्ये अमायरा जी आहे ती फिल्म इंडस्ट्रीमध्ये असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करते, तिचं नाव ॲना आहे तिच्या पात्राचं. नक्षत्रा नक्षत्राच आहे, रिपोर्टर आहे. रिपोर्टरचं काय ह्या सगळ्या सिच्युएशनकडे पॉईंट ऑफ व्ह्यू आहे.
वा
आणि तिसरी आमची सायली फाटक म्हणून खूप गुणी अभिनेत्री आहे पुण्याची आणि ती खूप थिएटर वगैरे चांगलं करते, तर ती पोलीस कॉन्स्टेबल आहे तबस्सुम म्हणून, ती त्यांच्या अपोजिट आहे. तर हे तीन वेगळे कॅरेक्टर्स त्यांच्या अपोजिट, तीन ह्या मुली हिरोईन्स आणि विलन is Sayaji Shinde.
वा.
आणि ते का पात्र काय ते सर सांगतीलच नंतर तुम्हाला. पण हे सगळं पॅकेजिंग, हे सगळं आपण ज्याला म्हणतो मोठ बांधणं, हे अतिशय उत्तम झाले. आणि आत्ता जेव्हा आम्ही पूर्ण ट्रायल्स पाहिल्या, सेन्सॉर कॉपी पाहिली, तेव्हा एक जाणवलं की सगळ्यांची जागा चपखल बसली या सिनेमामध्ये. आणि आता तयार आहे सिनेमा 27 तारखेला ऑडियन्ससाठी, की पूर्ण सहकुटुंब सहपरिवार 2 तास फुल टाइमपास आणि करमणूक, एंटरटेनमेंट हा त्याचा आत्ता आउटकम आहे.
अगदी. वा वा वा. आणि लोकांना तशा मनोरंजन करणाऱ्या सिनेमा आता हल्ली आवडत आहेत.
Yes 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 yes.
Rohit, तुझ्याकडे येईल. उल्लेख झालाय अमर अकबर अँथनीचा. ही जोडी कायमच प्रेक्षकांना प्रिय आहे. आता तुमच्या रूपाने पुन्हा एकदा अमर अकबर अँथनी भेटीला येत आहेत. तुमच्या तिघांचं बॉन्डिंग कशी प्रेक्षकांना पाहायला मिळणार ही केमिस्ट्री?
खरं तर अमर अकबर अँथनी यांची फक्त नावं सोडली तर तसं त्या चित्रपटाचा आणि या चित्रपटाचा काही संबंध नाही किंवा साम्य नाही.
अगदी
वेगवेगळ्या शहरातून वेगवेगळ्या कारणांसाठी मुंबईत आलेली ही तिघं माणसं आहेत. अकबर च्या म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरला बॅक स्टोरी आहे की काहीतरी एक घडले आणि हे तिघंजणं एकत्र हे तिघंजणं एका शहरात आलेत आणि एका सिच्युएशनमुळे हे एकत्र आलेत. तर असं आहे त्या सिनेमात. आणि केमिस्ट्री म्हणाल तर काही म्हणजे असं काही स्पेशली बिल्टअप नाही करायला लागलं, कारण आम्ही तिघंही एकमेकांना आधीपासून ओळखत होतो. दर्शन दादाबरोबर या आधी पण मी काम केलं आहे, अभिनयबरोबर खूप वर्षापासूनची मैत्री आहे, त्यामुळे काहीतरी एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे नाही लागले काहीतरी केमिस्ट्री बिल्टअप करायला, कारण ते सीनच असे होते की बाबा की तर आम्ही तिघं आहोत तर ते करू, ते <laughs> पोचेल ऑडियन्सपर्यंत.
अगदी अगदी.
सो एक्स्ट्रा एफर्ट्स काही नाही घ्यावे लागले तसे.
पण आता मला असं वाटतं की प्रियदर्शन दादा होता, अभिनय होता, हे दोघं तर तुला माहितीच असेल. म्हणजे अभिनय पण सेटवरती खूप मस्ती करतो किंवा प्रियदर्शन दादाची कॉमेडी सुरू असते तेव्हा त्याचं काहीतरी एक वेगळं सुरू असतं. आणि त्या दोघांसोबत एक असतं ना की अशी माणसं जेव्हा सोबत असतात तेव्हा काहीतरी घडत असतं, तेव्हा तो तुमच्यातला एक मैत्रीचा बंध निर्माण होत होता. असा काहीतरी किस्सा घडला का सेटवर की जो तुला सांगायला आवडेल, खास तुमच्या तिघांचा?
अरे
कारण शेवटी तुम्ही तिघांनी बरेच शॉट केले असतील.
किस्से तर खूप घडलेत. म्हणजे <laughs> आम्ही तिघंजणं जेव्हा तिघंजणं मॅक्सिमम एकत्र आहोत प्रत्येक सीनमध्ये किंवा शॉटमध्ये, पण आम्ही दोघांपैकी कुणीही काही ॲडिशन्स घेतले ऑन the spot, आम्ही काही जर बोललो तर अभिनयला हसू आवरत नाही, अभिनयला कंट्रोल होत नाही, अभिनय हसतो. तर तो हसल्यानंतर बऱ्याच वेळेला सीन कट व्हायचा आणि अनेक रिटेक्स व्हायचे. तर हे असं रोज घडायचं, <laughs> अनेक वेळा घडायचं. त्यामुळे हे किस्से रिपीट मोडवर रॅपअप होईपर्यंत चालू होते आमचे, की आम्ही काहीतरी बडबडलोय आणि तो हसलाय.
अगदी. योगेश सर, तुमच्याकडे येईल. तू मला म्हणजे जसंही रोहितलाही तोच प्रश्न विचारला की इतके सगळे छान छान कलाकारांना एकत्र बांधून ठेवणं हे टास्क होतं का? आणि जेव्हा अशा पद्धतीची काही विनोदी सिनेमा असल्या कारणाने तिथे विनोद होणारच आहे, पण दिग्दर्शक म्हणून तेव्हा आव्हान वाटलं का की अरे खूपच कॉमेडी होती, आता थांबवा कॉमेडी आणि सिरियसली भूमिका करा किंवा सिरियसली सीन करा.
नाही, मुळात असं नाही करायला लागलं मला, कारण की ऑफस्क्रीन कॉमेडी किंवा केमिस्ट्री ही गोष्ट वेगळी आहे. पण प्रियंदानी एवढे बांधीव सीन्स दिले होते, ते क्राफ्टेड होते, त्याच्यात कुठेही जे सुचेल ते असं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तिघंही एकमेकांना खूप ओळखून आहेत चांगलं, जसं आता रोहितदा म्हणाल तसं.
क्या बात है.
त्यामुळे ती गिव्ह अँड टेक आहे ना, ते दिसतं. म्हणजे ना बऱ्याचदा असं होतं की बऱ्याचदा मी एखादा सीन वन शॉट क्राफ्ट केला ना, त्याचं कारण असं असायचं की मला ते कापायला पुढे जीवावर येणार आहे, मला माहिती आहे की जर प्रियंदा काहीतरी बोलले त्याच्यावरती अभिनय काहीतरी रिॲक्ट झाला आणि त्या सगळ्यावरती हे मिळून काहीतरी रिॲक्ट होतात, तर कापणं अवघड जायचं. पण प्रत्येक मला असं जाणवलं आहे की मी क्लोजअप किंवा इंटरकट जरी टाकलेत एकमेकांचे, इंटरॅक्शन जरी केल्यात तरीसुद्धा आहे ना, एका नटाची रिॲक्शन ही दुसऱ्या नटाला माहीत नाही असं नाही झालं, म्हणजे त्याच्यावर करेक्ट ते रिॲक्ट झालेले आहेत.
करेक्ट.
त्यामुळे प्रत्येक सीनची जी केमिस्ट्री आणि आउटकम जो आहे ना तो परफेक्ट मॅच झाला.
वा,
म्हणजे त्या सीनला काय म्हणायचं आहे ना कॉमेडीच्या बाबतीत सुद्धा, किंवा ह्युमर काय काढायचा त्या सीनमधनं, तो आउटकम येतो, म्हणजे ऑडियन्सला ते जाणवतं.
क्या बात है.
नाहीतर बऱ्याचदा असं होतं ना की सीनचं म्हणणं काहीतरी वेगळं आहे, डायलॉग कॉपी काहीतरी वेगळी आहे आणि ॲडिशन्सवर ॲडिशन्स हे होऊन होऊन मग काहीतरी भलतंच काहीतरी त्या सीनमधनं बाहेर पडतं आणि नंतर ते टेबलवर कळतं, एडिटिंग टेबलवरती, अरे नाही हे नव्हतं सीनमध्ये या, असं बऱ्याचदा होण्याची शक्यता असते. माझी मागची फिल्मसुद्धा ह्युमरसच होती, पण ती इरोटिक बोल्ड कॉमेडी होती. ॲक्टर्स सगळे तेवढेच ताकदीचे, मग त्यात विजय पाटकर असतील किंवा कमलेश सावंत किंवा निखिल रत्नपारखी. परंतु तिकडे सुद्धा मी ते एक पाळलं होतं की इम्प्रोवाइज करून द्यायचं सगळ्यांना. आता पाटकरांसारखे ॲक्टर असतील तर पण होतं काय ना की इम्प्रोवाइज केल्यानंतर त्या सीनचा जीव जर जात असेल ना तर ते करू नाही द्यायचं. ही माझी एक पहिल्यापासूनची स्ट्रॅटेजी होती, कारण की मी थिएटरमधला माणूस आहे. मला थिएटर करताना ते जाणवतं की ॲडिशन्स किती वर्क होतील नाही होतील, ऑडियन्सला काय आवडेल नाही आवडेल. परंतु ह्या बाबतीत, आमच्या सिनेमाच्या बाबतीत मात्र, ह्या सिनेमाच्या बाबतीत मात्र मला ते करावं लागलं नाही. याचं कारण असं होतं ना की स्वतः प्रियंदा सेटवरती लेखक असल्यामुळे मला ते टेन्शन नव्हतं. पण बऱ्याचदा असं ना मात्र नक्की व्हायचं की आम्हाला जर एखादा सीन अडला किंवा वाटलं की हे काही चेंज करायचं आहे किंवा काय, तर आम्ही रितसर डिस्कस करायचो. म्हणजे उगीच काहीतरी सुचलं आणि केलं आहे असं नव्हतं ते. त्यामुळे झालं आहे असं की जेवढं शूट झालं आहे तेवढं सगळं राहिलं आहे सिनेमामध्ये. नाहीतर नॉर्मली कॉमेडी सिनेमाच्या बाबतीत असं होतं की खूप खूप मोठं झालं तर कापू काय यातनं, असं नाही झालं.
Correct correct.
हां, काही सिक्वेन्सेस मला पेसअप करण्यासाठी कापायला लागले, तो मुद्दा वेगळा, पण अरे हे गरज नव्हती बरं का आणि शूट होत गेलं आणि मग कापायला लागलं, असं नाही झालं.
वा,
आणि फॉर that आम्ही ॲक्टर म्हणून सगळ्यांचाच ऋणी आहे, प्रियंदांचा मी ऋणी आहे की त्यांनी मला त्या त्यावेळेस त्याच्या सगळ्या गोष्टी तशा रायटर म्हणून प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यामुळे फार छान जमून आलं सगळं ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सयाजी शिंदे सर. मला असं होतं की यार हे तिघं तर ऑलरेडी आहेतच, पण ते कॅरेक्टर घेऊन येताना कसे येतील, तर आम्हाला दिसतंय की त्या कॅरेक्टरचं माउंटिंग परफेक्ट झालं आणि त्यांनी ते कॅरेक्टर कॅरी केलं, कॅरिकेचर वाटलं ते.
क्या बात.
म्हणजे ते मुद्दाम सयाजी शिंदे कुठला तरी भाई करतो असं नाही आहे, तर त्या कॅरेक्टरमध्ये ते मोल्ड झाले.
येस.
आणि दरवेळेस बरं यांच्याबरोबरच 3 दिवस सलग सीन होते, क्लायमॅक्स पण होता, तर तो सगळा इतका छान जेल झालेला ना की ते परग्रहावरचं वाटत नाही ते पात्र, ते त्यातलंच पात्र वाटतं.
वा,
त्यामुळे छान जमून आलं. Let us see how it works.
म्हणजे तेही यांच्यातलेच होऊन गेले.
अगदी अगदी अगदी.
अगदी. अमायरा, तुझ्याकडे येईल.
तुझा पहिला सिनेमा आहे, पण बऱ्याच असं असं होतं की पहिला सिनेमा असला की जुन्या कलाकारांकडनं आपली थट्टा मस्करी होते, आपली शाळा लावली जाते किंवा आपण लहान धाकटे असल्याने आपल्याला खूप गमतीनं वागवलं जातं. तर असं तुझ्या बाबतीत या सेटवर झालं का? तुझ्यासोबत सगळ्यांनी कसं, म्हणजे काय म्हणतात, त्यांचं काय गमती केल्या
सगळे खूप छान वागले माझ्याशी.
किंवा तुला असं झालं म्हणजे हां,
मला असं कधी दाखवलं नाही की मी न्यू कमर आहे, की ते लोक मोठे आहेत, तुम्ही छोटी, असं कधी झालं नाही. खूप असं फ्रेंडली वातावरण होतं. सगळ्यांनी खूप कम्फर्टेबल करून टाकलेलं की ॲट this point असं मला वाटायचं की माझे फ्रेंड्सच आहेत.
क्या बात आहे. पण काय म्हणतात की प्रियदर्शन दादा असेल की तो तर खोडकर आहेच, त्याच्यासोबतचं तुझं बॉन्डिंग कसं होतं?
हो.
कारण की तो सगळ्यांना हसवतो, आपलंसं करतो.
हो, हो. आमचे एवढे सीन्स नाही आहेत एकसाथ, बट
ते मी लिहितानाच सोय केली
<laughs> अगदी.
की जोक्स अपार्ट, पण आमचे सीन नाही आहेत फार काही, जे आहेत ते कमी आहेत. माझे अधिक सीन सायलीबरोबर आहेत आणि नक्षत्राबरोबर पण आहेत, अमायराबरोबर फार सीन्स नाही आहेत.
नक्षत्रासोबत आहे. अगदी.
त्यामुळे हे एडिट करा की मी खोडकर आहे आणि मी लोकांना त्रास देतो वगैरे, ॲब्सल्युटली नाही आहे.
<laughs> म्हणजे तू नाहीयेस असं तुला म्हणायचंय.
हां,
नक्षत्रा, आता याचं उत्तर तुझ्याकडनं हवंय. <laughs> त्याने सांगितलं की मी खोडकर नाही, हे तुला पटतंय का?
अत्यंत खोटं वाक्य आहे. <laughs> This is not true.
अगदी.
तो नाही, तो खूप म्हणजे तो त्रास नाही द्यायचा ऑब्व्हियसली.
एक्झॅक्टली.
क्यूट मस्करी चालू असायची आमची आणि मला रोज एकच प्रश्न असायचा की आज काय गोड खाणार.
क्या बात आहे.
सो आणि हो, आणि खायलाही द्यायचा तो.
आणि खायलाही दिलंय मी तुला.
सो असं काही.
पण मगासपासून आपण बघतोय की आल्यावरही तो तुला बोलला, म्हणजे तुझं आणि खाण्याचं एक वेगळं नातं आहे. सिनेमा शूट कुठे झाला आणि सेटवरती खाण्याची व्यवस्था कशी होती का, तिथे काही एक्सप्लोअर केलं का जिथे शूट सुरू होतं?
ॲक्च्युली मी ठरवलेलं, म्हणजे जनरली मी हे ठरवते पण ते नेहमीच माझा प्लॅन फ्लॉप होतो. माझं असं ठरलेलं असतं की इतर वेळेस खूप खायचं पण शूटवर खायचं नाही. सो मी पहिले 2 दिवस फ्रूट्स वगैरे खाण्याची नाटकं केली. <laughs> तिसऱ्या दिवशीपासून हे आणत होते मस्त जे येत होतं ते. सो पुण्यात होतं आमचं शूट, त्यामुळे आम्ही सगळंच खायचे मी तेव्हा मग. पण फक्त हां, गोडावरती कंट्रोल ठेवायचा होता मला, पण तो काही माझा नव्हता. सो आज पण नव्हता. <laughs> आजही आम्ही खूप खाल्लेलं आहे, मोदक वगैरे आणले आहेत मस्त.
क्या बात आहे, क्या बात आहे.
सो
पण तुला आवर्जून विचारावं असं वाटेल की सर जसं म्हणाले की तू रिपोर्टरच्या भूमिकेत आहे, आम्ही देखील रिपोर्टर आहोत, ते कॅरेक्टर कसं एन्जॉय केलं किंवा कसं कॅरेक्टर पकडलं?
एन्जॉयपेक्षा I don't know, हे मला माहिती नाही मी सांगू शकते की नाही, पण तरी मी सांगते की जनरली रिपोर्टर्स खूप त्यांना माहिती असतं की त्यांचा जॉब हा खूप सिरियस आहे, त्यांना व्यवस्थित सगळं मांडायचं आहे लोकांपर्यंत वगैरे. पण नक्षत्र जी आहे तिने पहिल्या, म्हणजे प्रेक्षक बघतीलच फिल्ममध्ये की तिने पहिल्याच ह्याच्यामध्ये खूप मोठा घोळ घातलेला असतो ॲज अ रिपोर्टर, आणि त्याच्या पुढे मग त्या सगळ्या गोष्टी घडत जातात घडत जातात. सो I don't know, मी फार आउट नाही करू शकत आहे, कारण मग ती मज्जा निघून जाईल त्या गोष्टीची.
अगदी अगदी अगदी.
पण येस, पण एक वेगळी भूमिका होती. रिपोर्टरची भूमिका असली तरी प्रत्येक, जसं प्रियदर्शन दादाने लिहितानाच की प्रत्येक जे काही पात्र आहे त्याच्या मागे एक त्यांची बॅकस्टोरी, एक इमोशनल कनेक्शन आहे प्रत्येक गोष्टीला. जसं नक्षत्राला पण आहे, काकांना पण आहे, तिचं आणि काकांचं एक बॉन्ड आहे वेगळं, त्यांचा एक इमोशनल कनेक्ट आहे.
करेक्ट
सो कॅरेक्टरला शेड्स पण, असं आपण म्हणतो की एखादी कॉमेडी फिल्म असते त्याला एकच फ्लो असतो, तर इथे असं नाही आहे. ही फिल्म बघताना प्रत्येक कॅरेक्टरचा एक वेगवेगळा फ्लो दिसतो, वेगवेगळे लेयर्स दिसत आहेत प्रत्येक कॅरेक्टरचे.
करेक्ट.
So it was not a task. खूप एन्जॉय करत करत आम्ही शूट केलं, पण असं कॅरेक्टर करायला खूप मज्जा आली मला.
वा. दर्शन, आता तुझ्याकडे ये. टीजर बघितला, तुझं पात्र नेहमीसारखंच वेगळं, छान फुलणारं, खुलवणारं आणि प्रेक्षकांना हसवणारं वाटलं.
इंटरेस्टिंग भाग असा सांगावासा वाटतो या सिनेमाचा की मला जर विचारलं की मग मी सिनेमा लिहितो किंवा मी सिनेमा लिहिला तर का, असा एक प्रश्न येतो का, तर मी लिहिताना एक बारीकसा छोटासा विचार असा होता की माणसात कितीही स्ट्रगल किंवा कितीही गोष्टी मागे पुढे झाल्या तरी एक बेसिक चांगुलपणा माणसात असतो, या गोष्टीवर माझा विश्वास आहे आणि त्या बेसवरचा हा सिनेमा आहे. तू न्यूज चॅनलमध्ये काम करतोस, मी ह्याच्या व्हिडिओ व्हर्जनच्या, मी एक्स एम्प्लॉई आहे लोकमतचा.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
सो मला माहिती आहे की घरातल्या सोफा सेट्सवर बसून हे काय काहीही सांगत असतात न्यूज चॅनलवाले, ही कमेंट करणं वेगळं आहे, पण आतमध्ये अत्यंत सेन, खरी आणि प्रामाणिक माणसं असावी लागतात जर्नलिझममध्ये, जर्नलिझम पुढे न्यायला.
क्या बात.
नाहीतर असे किती जर्नलिस्ट समोर चान्स येत असतील की जिकडे जर्नलिस्ट भ्रष्ट होऊ शकतो, पण ते तो अवॉइड करून पुढे जातो.
खरंय.
किंवा असे खूप सारे चान्सेस असतात पोलीस हवालदार, पोलीस शिपाई किंवा त्या स्तरातल्या सगळ्या काम करणाऱ्या, डे नाईट काम करणाऱ्या माणसांसमोर सुद्धा असे प्रसंग असतात की ते भ्रष्ट होऊ शकतात.
क्या बात है.
नॉर्मली आपला समज असा असतो की पोलीस भ्रष्टच असतात, असं नसतं.
Correct
फार थोडे असतात, पण ते काय त्या कम्युनिटीला किंवा त्या सगळ्या लोकांना त्याला सामोरं जावं लागतं विनाकारण.
correct correct correct. वा, क्या बात है.
तर इथली पात्रंसुद्धा तशी आहेत किंवा हिचं जे पात्र आहे ती एक ॲसिस्टंट डिरेक्टर म्हणून, एका डिरेक्टरची ॲसिस्टंट डिरेक्टर म्हणून ती कुठल्या तरी एका फिल्मसाठी काम करते. तर कुठल्याही गुड लुकिंग मुलीने जर असं डिसाईड केलं की मी माझं गुड लुकिंग असण्याचा फायदा घेऊन मी पुढे जाणार, तर it's not so difficult. पण ते पात्र तसं नाही, ते पात्र स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ह्याच्यावर काम करणार आहे.
Correct
तो कुठून तरी बाहेरून आला आहे, मी कुठून तरी मुंबईत बाहेरून आलो आहे, अभिनय कुठून तरी मुंबईत बाहेरून आला आहे. तर सगळी पात्र चांगली आहेत. इवन दो विलन जो आहे तो व्हिलनसुद्धा, मग सयाजी शिंदेंना आपण व्हिलन ह्या सिनेमात व्हिलन म्हणून चूक करतोय, ते व्हिलन दिसण्यापुरते आहेत, पण इव्हेंच्युअली ते पण माणूसच आहेत. एखादा माणूस खूप एखादा माणूस कुठल्या तरी चुकीच्या रस्त्याला लागलाय, पण त्या माणसात जर हे असेल की नाही तरी मी आता गेलोय, आता there is no returning back, आता मी ह्यातून परत येऊ शकत नाही, तरी तो माणूस निदान एवढं तरी म्हणू शकतो की मी जे केलं निदान त्या रूटवर तरी बाकी कोणी यायला नको, एवढं त्या माणसात असेल तेही पुरेसं आहे पुढच्या माणसांसाठी.
अगदी करेक्ट, खरं आहे.
म्हणून कदाचित ते ऑल is वेल आहे. आणि म्हणून त्याला एक म्हणजे काय की हे मी खूप प्रामाणिकपणे सांगतो की सिम्पल सिम्पल फिल्म आहे.
क्या बात,
फार आम्ही काही ग्रेट ह्याच्यातून आता बघा काहीतरी तुम्हाला बोध देतो खतरनाक, सिम्पल फिल्म आहे, सिम्पल कॉमिक फिल्म आहे. पण मला असं वाटतं सिम्पल निखळ स्वच्छ फिल्म करणं पण डिफिकल्ट काम आहे.
करेक्ट करेक्ट, अगदी अगदी.
नाहीतर माझ्याकडे दुसरी आयुधं नाही आहेत तुम्हाला थिएटरपर्यंत आणायला की खूप व्हायलन्सच आहे आणि खूपच आहे.
क्या बात, करेक्ट.
त्यामुळे सिम्प्लिसिटी वर्क करेल असं मला वाटतं.
अगदी. आणि मला असं वाटतं कधी कधी साधेपणातच वेगळेपणा असतो आणि तोच पाहायला लोकांना आवडतं.
नक्कीच.
सरांकडे योगेश सर, तुम्हाला आवाहन करायचं आहे प्रेक्षकांना की 27 जूनला ऑल is well release होतोय, तर तो का पाहावा आणि प्रेक्षकांना काय खास पाहायला मिळणार आहे मोठ्या पडद्यावर?
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, 27 जूनला, येत्या 27 जूनला ऑल is वेल हा प्रियदर्शन लिखित आणि योगेश जाधव दिग्दर्शित, वाणीश्री प्रोडक्शन्स निर्मित हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. 2 तास फुल टाइमपास, सहकुटुंब सहपरिवार संपूर्ण मनोरंजन जर पाहिजे असेल तर 27 तारखेला ऑल is वेल हा सिनेमा नक्की चित्रपटगृहात पहा.
क्या बात आहे.
Thank you.
Lokmat फिल्मीकडून सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि प्रेक्षकांनाही आवाहन की मोठ्या संख्येने सिनेमागृहात जा आणि ऑल is वेलला उदंड प्रतिसाद द्या. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you so much.